आपण कऱ्हानदी काठी आहोत आणि बारामतीपासून अगदी अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावरती हे केवड्याचं बन. केवड्याचं बन का म्हटलं जातं तर एक फॉरेस्ट असल्यासारखी ही कल्पना आहे. आतमध्ये जायला सुद्धा भीती वाटेल एवढं सुंदर हे बन आहे. आणि केवड्याची फुलं तर सगळ्यांना आवडतात, त्याचं ऑइल, त्याचा सुगंध, त्याचं परफ्युम्स. पण हे कऱ्हा नदीच्या काठावर असलेलं हे एक खूप छान बन, ज्याच्यामध्ये अनेक पक्षी, काही वटवाघळं याच्यामध्ये राहतात, म्हणून हे वाचवणं नितांत गरजेचं आहे. त्याची रोपंसुद्धा आपण बघतोय, खूप काटेरी असतात. कोकणामध्ये किंवा सह्याद्रीत अनेक ठिकाणी आपल्याला केवड्याचं बन पाहता येतं. खास करून कोकणात जास्त आहेत, बारामतीत ही अनेक ठिकाणी आहेत, पण एवढं मोठं बन बारामतीत आहे बऱ्याच लोकांना माहीत नसेल. पण हे लांबूनच बघावं, कारण याच्यात साप किंवा इतर सगळेच वन्यजीव इथं असतात रानमांजरापासून. त्यामुळे ही एक वेगळ्या प्रकारची इकोसिस्टीम आहे आणि ती पाहण्यातली मजा बारामतीकरांनी नक्की घ्यावी आणि ती लांबूनच घ्यावी, कारण मी आत्ताच सांगितलं अनेक वन्यजीव इथं आहेत. Thank you.